हा आपण भानगेड करायला का ते आपण आपल्या भानगेड करायला का नाही नाही म्हणजे नेते लोक जे हा ते आपली भानगेड लाईल त्याच्यावर विचार करत नाही तुम्हाला मंदिराला जागा दिली तर तुमच्या समाजातल्या ना काय म्हणले थांबून गेली बघे अरे माया बाबदाची जमीन मी काही करी तुमचं काय चालते का हात किंवा माझ्या बाबदाची जमीन होय म्हणले मी सगळी दान करतो तुम्हाला कसं काय एकदम वाटलं मंदिराला जमून द्या मी पहिल्यापेक्षा आम्ही मंदिरात म्हणजे मुसलमान कुठे मंदिरावर कोणी म्हणायचं नाही बाप दादे आजे सगळे मय तर काही लग्न कार्य असलं मला आज धान्य उचलू देत नाही आमच्या गावातले लोक नाही का शक्यत वाटसाहेब बागते आणि काय पाहिजे त्याच्यात सुखायला काय हिंदू मुसलमानाच्या नावावर भांडणाऱ्या लोकांना काय समान तुम्ही काय करणार भांडा मरा तुमच्या दोन काय भांडत मरा मना कसं आहे मरू नका जरा विचार करा समजाव मंदिर म्हणजे इतका अलग नाही म्हणजे एकच आहे तुम्ही भेदभाव पडायला